महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. शेतीच्या वादातून झालेल्या मारहाणीमध्ये तरुणाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना लातूर जिल्ह्यामध्ये घडली आहे. काका आणि पुतण्यामध्ये झालेल्या वादातून 18 ऑक्टोबर रोजी ही मारहाणीची घटना घडली होती, ज्यामध्ये पुतण्या अर्जुन निकम हा गंभीर जखमी झाला होता. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र 40 दिवसानंतर त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील मोहोदळ इथं शेतीच्या वादातून काकानंच पुतण्याच्या डोक्यात काठीनं वार केल्याची घटना घडली. या घटनेत पुतण्याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. अर्जुन निकम असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. मोहदळ येथील चंद्रकांत निकम आणि सूर्यकांत निकम या दोन भावाच्या कुटुंबियात शेतीचा वाद आहे. 18 ऑक्टोबर रोजी पेरणीसाठी शेतात ट्रॅक्टर नेण्याच्या कारणावरून या दोन्ही कुटुंबात किरकोळ वाद झाला होता. या किरकोळ कारणावरून काकानं पुतण्याच्या डोक्यात काठी घालून जखमी केले. अर्जुन निकम याला गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात हलवण्यात आलं, परंतु 40 दिवसानंतर उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर मृताच्या कुटुंबियांनी संताप व्यक्त केला असून मृतदेह चाकूर पोलीस ठाण्याच्या आवारात ठेवून आक्रोश केला. या प्रकरणी काकावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. काकावर खुनाचा गुन्हा दाखल होताच नातेवाईकांनी मृतदेहावर अंत्यसंस्कार केले. या भयंकर घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.